आपल्या आयुष्यातील सर्वात पहिला गुरु आपला आई आणि वडील असतात, हो ना? आणि त्याच्यानंतर आपले शिक्षक असतात. पण मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक ती व्यक्ती आपला गुरु असते, कारण वयानं लहान असू देत किंवा मोठे असू देत, आपल्याला प्रत्येकाकडून काही ना काही हे शिकायलाच मिळतं, अगदी लहान मुलापासून सुद्धा. तसंच मला पण आरव असू दे, आस्था असू दे, असं असतं ना की आपण त्यांना खवळलो, ओरडलो तर त्यांना काही समजत नाही, म्हणजे त्या गोष्टी तर तेव्हाच सोडून देतात आणि हसून खेळून राहतात. तर त्यांच्याकडे पाहिलं की असं वाटतं की तिथे निरागसपणा, मनावर घ्यायचं नाही, काही नाही, निवांत हसून खेळून राहायचं, मस्त एन्जॉय करायचं. तर त्यांच्याकडून ते शिकायला मिळतं. आणि आता तुम्हीच बघा ना, माझी यूट्यूब फॅमिली कमेंटमध्ये मला सांगतात, ताई भेंडी चिकट झाली तर तू कोकम घाल, म्हणजे अशा छोट्या छोट्या टिप्स असतात की ज्या मला तुमच्याकडून सुद्धा शिकायला मिळतात. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी गुरुपौर्णिमा. आरोधन आज हे ग्रीटिंग कार्ड बनवलंय घरी. हे बघा. हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच चंद्र शोधा आणि हजार चंद्र शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. Very good. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. बघो, मस्त छान. हॅपी गुरुपौर्णिमा.
आणि इथं सगळ्यात अगोदर आरवने आजीला गुरुपौर्णिमा विश केलं आणि त्याच्यानंतर मग आता आजोबांचा तो पाया पडून घेतला आणि मग त्याने जे ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं तर ते आजोबांना तो दाखवत होता.
होय, thank you.
<laughs> आहो, हॅपी गुरुपौर्णिमा.
धन्यवाद.
<laughs>
आणि इथं आता आरव आणि आस्था सुद्धा एकमेकांच्या पाया पडून घेतील, कारण ते सुद्धा एकमेकांचे गुरुच आहेत ना. इथं मग स्कूलला जायचा टाइम झालं होतं, आस्थाने लगेच आजोबांच्या आणि आजीच्या सुद्धा पाया पडून घेतलं.
हॅपी गुरुपौर्णिमा. <laughs> बाय आस्था, अरे ओ बाय.
आणि आरव आस्थाकडून पण त्याच्या काका काकींना, मामा मामींना आणि तुम्हा सर्वांना सुद्धा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कसा वाटला मग आजचा आपला छोटूसा मिनी ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.